चला, नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Navodaya Mission YouTube चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपल्या सर्वांचे स्वागत. चला तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण तिसरा धडा नवोदयचा सुरू करणार आहोत. त्यामधील स्वाध्याय तीन पॉईंट एक त्यामधील सर्व गणित स्पष्टीकरणासहित आपण घेणार आहोत. पहा, या ठिकाणी तिसऱ्या धड्याचं नाव आहे अवयव, गुणक आणि त्यांचे गुणधर्म हे या धड्याचं नाव आहे. तर यामधील स्वाध्याय तीन पॉईंट एक आज आपण घेणार आहोत. ठीक आहे, जर तुम्ही चॅनलला नवीन असाल तर या याच चॅनलवर तुम्हाला नवोदयच्या पहिल्या व दुसऱ्या धड्यामधील सर्व स्वाध्याय स्पष्टीकरणासहित सोडून दिलेले आहेत, ते तुम्ही प्लेलिस्टमध्ये जाऊन पाहू शकता. ठीक आहे, चला आता पहिला प्रश्न घेऊया. प्रश्न एक, तुमच्यासमोर प्रश्न दिसतोय. तर पहा, प्रश्न आहे सहा आणि आठ या संख्येच्या वर्गाच्या बेरजेचे वर्गमूळ पुढीलपैकी कोणते? प्रश्न असा आहे, पहा, ज्यांना प्रश्न समजला असेल ते उत्तर कमेंट करू शकता. तर यासाठी तुम्हाला वर्ग संख्या पाठ असणं आवश्यक आहे. कमीत कमी तुम्हाला एक ते तीस पर्यंतचे वर्ग पाठ असणं आवश्यक आहे, वर्ग. ठीक आहे, तर आता प्रश्न सोडवायचा कसा पाहूया. पहा, या ठिकाणी आपल्याला सहा आणि आठ या संख्येच्या वर्गाचे वर्गाच्या बेरजेचे म्हणून पहा, सहाचा वर्ग ठिकाणी सहाचा वर्ग सहा गुणिले याला छत्तीस, आठचा वर्ग घेऊया, आठचा वर्ग आठ गुणिले आठ चौसष्ट. ठीक आहे, आता वर्गाच्या बेरजेचे या दोघांची आपण काय करणार आहोत, बेरीज घेऊया. एक दहा, किती आली बेरीज, शंभर. आता बेरजेचे वर्गमूळ म्हणते, काय म्हणते, बेरजेचे वर्गमूळ. तर बेरीज आलेली आपली या ठिकाणी शंभर. तर शंभर ही कशाची वर्गसंख्या आहे, तर ती आहे दहाची. म्हणजे शंभरचे वर्गमूळ किती असणार आहे, दहा. ऑप्शन क्रमांक तीन मध्ये आपल्याला उत्तर पाहायला मिळते. ठीक आहे, चला पुढील प्रश्नाकडे येऊया. प्रश्न क्रमांक दोन.
पहा, प्रश्न तुम्हाला या ठिकाणी स्क्रीनवर दिसतो आहे. प्रश्न आलेला आहे जवाहर navodaya vidyalaya प्रवेश परीक्षा दोन हजार दहाला आलेला. तर यामध्ये विचारलेलं आहे बारा आणि पंधरा यांचे साधारण अवयव आहेत. आता बाराचे आणि पंधराचे या ठिकाणी आपल्याला अवयव पाडावे लागतील. आधी अवयव कसे असतात हे या ठिकाणी मी तुम्हाला अगोदर सांगतो. ठीक आहे. पहा, आपण जर इथे बारा लिहिले, बाराचे अवयव अवयव पहा या ठिकाणी म्हणजेच बाराला भाग जाणाऱ्या संख्या या ठिकाणी एक, दोनने जातो, तीनने जातो, चारने जातो, बाराने. हे झाले बाराचे अवयव. तसंच आपल्याला या ठिकाणी पंधराचे अवयव घ्यावे लागतील. पंधराचे अवयव, आता पंधराने भाग जाणाऱ्या संख्या हा एक, हे सर्व म्हणजे सर्व संख्येचा एक हा या ठिकाणी एकने भाग जातच असतो. पंधराचा दोनच्या पाड्यात नाही येत, दोनने नाही जात, तीनने जातो, चारने नाही जात, पाचनेही जातो, पंधरा आणि एक पंधरा. तर पहा, हे झाले पंधराचे अवयव. आता या ठिकाणी काय विचारले, साधारण म्हणजे दोन्हीकडे सारखे असलेले. पहा, या ठिकाणी एक आहे, या ठिकाणी एक आहे, या ठिकाणी तीन आहे, याही ठिकाणी तीन आहे. आता परत कुठे सारखा आहे का नाही, म्हणजेच आपले साधारण अवयव असतील का एक व तीन. ठीक आहे, ऑप्शन क्रमांक एक मध्ये आपल्याला उत्तर पाहायला मिळेल. पुढील प्रश्नाकडे येऊया. प्रश्न क्रमांक दोन झालेला आपला तिसरा पाहू. तर या ठिकाणी पहा, विचारलेले एका संख्येचे वर्गमूळ तेरा आहे, त्या संख्येची दुप्पट होईल. आता या ठिकाणी आपल्याला एका संख्येचे वर्गमूळ तेरा दिलेले आहे. वर्गमूळ दिले याचा अर्थ या ठिकाणी तेराचा आपल्याला वर्ग पाठ असणं आवश्यक आहे. तेराचा या ठिकाणी वर्ग जर आपण केला तर वर्ग तेरा गुणिले होईल एकशे एकोणसत्तर. काय होईल एकशे एकोणसत्तर. तर हे एकशे एकोणसत्तर हा विचारलं इथं एका संख्येचे वर्गमूळ म्हणजे तेरा आहे, तर कोणत्या संख्येचे वर्गमूळ तेरा असेल तर ती संख्या असेल एकशे एकोणसत्तर. तर त्या संख्येची दुप्पट किती, म्हणजे एकशे एकोणसत्तरची दुप्पट म्हणजे त्याला दोनने गुणायचं. पहा, नऊ दोन्ही अठरा, हातचा एक येईल या ठिकाणी.
तर पहा अठरा, हातचा एक येईल. या ठिकाणी परत साय दोन्ही बारा आणि एक तेरा येईल, हातचा परत एक येईल, एक बे आणि हा एक तीन. पहा या ठिकाणी आपल्याला तीनशे अडोतीस उत्तर आलेलं आहे आणि हे उत्तर आपलं अगदी बरोबर असणार आहे. ऑप्शन क्रमांक एक मध्ये आपल्याला उत्तर पाहायला मिळेल. ठीक आहे, पुढील प्रश्नाकडे वळूया. प्रश्न क्रमांक चार. हा स्क्रीनवर तुम्हाला प्रश्न दिसतोय. हा प्रश्न परीक्षेत विचारला गेलेला आहे दोन हजार नऊ ला. ठीक आहे, प्रश्न पहा समजून घ्यायचा आहे. पुढील प्रश्नाचे निरीक्षण करून उत्तर द्या असं या ठिकाणी आपल्याला सांगितलेलं आहे. आपण पहा या ठिकाणी दोन गुणिले दोन वजा एक गुणिले एक आहे. तर पहा ह्या दोन मधला एक या ठिकाणी एक एकदा एक आलेला आहे, ह्या एक गुणिले एक मधला एक इथे आलेला आहे. या ठिकाणी कंसाच्या मध्ये वजा चिन्ह आहे, या ठिकाणी काय झालेलं आहे, प्लस झालेलं आहे. सेम तसंच या दोन कंसात तीन आहेत, या ठिकाणी एक तीन आलेला आहे, या ठिकाणी वजा आहे, इथं अधिक झालेले. या दोन पैकी एक दोन इथं आलेले आणि दोघांची बेरीज. तर सेम आपण याही कंडिशनमध्ये तसं करू शकतो. या ठिकाणी आपण लिहिणार किती, त्र्याहत्तर. ठीक आहे, इथं वजा आहे तर या ठिकाणी अधिकचं चिन्ह. ठीक आहे, आता पहा तीन आणि दोन किती होतील, पाच. या ठिकाणी परत सात दोन्ही चौदा होईल. ठीक आहे, तर आपलं उत्तर असणार आहे ऑप्शन क्रमांक तीन, एकशे पंचेचाळीस. काय असणार आहे, एकशे पंचेचाळीस असणार आहे. पुढील प्रश्नाकडे वळूया. प्रश्न क्रमांक पाच. पहा या ठिकाणी पाच नंबरच्या प्रश्नामध्ये आपल्याला एक संख्या दिलेली आहे दोन लाख चोपन्न हजार सोळा. या संख्येत संख्येला पुढीलपैकी मूळ अवयवाच्या कोणत्या गटाने पूर्ण भाग जात नाही, जात नाही हा शब्द महत्त्वाचा आहे. तर पहा या ठिकाणी जात नाही तर आपल्याला या ठिकाणी कसोट्या पाठ असणं आवश्यक आहे, कसोट्या पाठ असणं आवश्यक आहे. ठीक आहे, तर पहा तर आपण या ठिकाणी जर विचारलं विचार केला तर दोन दोन आणि तीन म्हणजे या ठिकाणी आपल्याला दोनची आणि तीनची कसोटी पाठ असायला हवी. या ठिकाणी या ठिकाणी पण या ठिकाणी आपल्याला पाचची एक कसोटी पाठ असणं आवश्यक. तर पहा पाचची कसोटी काय, संख्येच्या एकक स्थानी ते एकक स्थानी शून्य किंवा पाच हा अंक असल्यास त्या संख्येला पाचने निशेष भाग जातो. ही आहे पाचची कसोटी. तर पहा या ठिकाणी संख्येच्या इथं एकक स्थानी आपल्याला सहा दिसत आहेत, या ठिकाणी शून्यही दिसत नाही पाचही दिसत नाही.
यामुळे नक्कीच याचं उत्तर काय असणार आहे, ऑप्शन चार असणार आहे. तर पहा या ठिकाणी दोन ही समसंख्या असल्यामुळे दोनने भाग जातो. आता तीनची एक कसोटी सांगून देतो तुम्हाला. दिलेले जे संख्या असते त्याच्यातील अंकांची बेरीज करायची आणि ती जर बेरीज तीनच्या पटीत पाड्यात आली तर या संख्येला तीनने पूर्ण भाग जातो. तर आता आपण बेरीज करून पाहूया. पहा हे दोन आणि पाच सात होतील, सात आणि चार या ठिकाणी अकरा, अकरा आणि हा एक बारा आणि बारा आणि सहा अठरा. तर दिलेल्या संख्येतील अंकाची बेरीज अठरा आली आणि ह्या अठराला तीनने पूर्ण भाग जातो, म्हणून या ठिकाणी ऑप्शन क्रमांक चार हेच आपलं उत्तर अगदी बरोबर असणार. चला पुढील प्रश्नाकडे येऊया. प्रश्न क्रमांक सहा. तर सहा नंबरच्या प्रश्नामध्ये दिलेले आपल्याला चार अंकाची लहानात लहान संख्या असेल तेव्हा मूळ संख्येचा गुणाकार म्हणून दाखवण्यात येईल. तर या ठिकाणी आपल्याला काय करायचे, लहानात लहान संख्या असेल ते तर आहेच, परंतु जेव्हा मूळ संख्येचा गुणाकार म्हणून दाखवण्यात येईल, तर हा शब्द खूप महत्त्वाचा आहे, मूळ संख्या. तर पहा आपण असा जर प्रश्न आला, आपण एक गोष्ट लक्षात घ्या की सर्वच ऑप्शनमध्ये मूळ संख्या ज्यामध्ये आहे तेच आपलं या ठिकाणी उत्तर अगदी बरोबर असणार आहे. पहिलं ऑप्शन जर चेक केलं तर या ठिकाणी आठ ही मूळ संख्या नाही आहे, म्हणून आपला ऑप्शन ए कॅन्सल होईल. या ठिकाणी विचार केला तर चार ही मूळ संख्या नाही आहे, म्हणून ऑप्शन बी पण आपला कॅन्सल होणार आहे. या ठिकाणी पहा तीन नंबरच्या ऑप्शनमध्ये आपल्याला सर्व या ठिकाणी मूळ संख्या दिसत आहेत, म्हणून ऑप्शन क्रमांक तीन आपलं हे उत्तर अगदी बरोबर असणार आहे. चारमध्ये या ठिकाणी चार दिलेले चौथ्या ऑप्शनमध्ये, म्हणून हा चौथा ऑप्शन आपला उत्तर नसणार आहे. तर या ठिकाणी जर आपण प्रश्न व्यवस्थित समजून घेतला तर आपलं इतक्या सोप्या पद्धतीने याचं उत्तर निघू शकते. ठीक आहे, चला पुढील प्रश्नाकडे येऊया. प्रश्न क्रमांक सात. पहा या ठिकाणी सात नंबरचा प्रश्न आहे. तर विचारलेले आपल्याला एकवीसशे म्हणजेच दोन हजार शंभर चा मूळ गुणखंड आहे, प्राईम फॅक्टरायझेशन. याचा अर्थ आपल्याला याला मूळ संख्येच्या गुणाकाराच्या स्वरूपात या ठिकाणी लिहायचं आहे. तर आता लिहिताना आपण काय करायचं की हे एकवीसशे आणि जर आपण वरील जसा सहावा प्रश्न बघितला होता सहावा, त्याच पद्धतीने मूळ गुणाकाराच्या या ठिकाणी पद्धतीत लिहायचं म्हणलं तर ऑप्शन क्रमांक एक मध्ये पहा या ठिकाणी थोडंसं नेटवर्क प्रॉब्लेम आलेला आहे आपल्याला.
पहा प्रश्न दिसतोय का, कमेंटमध्ये एकदा सांगा. ठीक आहे, चला दिसतोय तुम्हाला प्रश्न. तर आपण काय करूया, हा प्रश्न शेवटचा आहे, परत एकदा तुम्हाला पहिल्यापासून समजून देतो. थोडासा नेटवर्क प्रॉब्लेम आल्यामुळं या ठिकाणी आपल्याला थोडंसं थांबावं लागलं. तर पहा दोन हजार शंभर या मूळ गुणखंड आहे, म्हणजे याचे प्राईम फॅक्टरायझेशन या ठिकाणी आपल्याला पाहिजेत. तर पहा दोन हजार शंभर, तर याचा अर्थ काय आहे की ह्याचे आपल्याला मूळ अवयवाच्या स्वरूपात ही संख्या मांडायची आहे, असा याचा अर्थ होतो. आपण काय करायचं, तर आपण सहावा प्रश्न पाहिला होता या ठिकाणी वरती, तर तसंच याचं आपल्याला ऑप्शन क्रमांक एक मध्ये जर पाहिलं तर पंधरा ही मूळ संख्या नाही आहे, म्हणजे ऑप्शन क्रमांक एक आपलं उत्तर येणार नाही. ऑप्शन क्रमांक दोन मध्ये जर पाहिलं आपण तर पस्तीस ही मूळ संख्या नाही, म्हणजे ऑप्शन क्रमांक दोन ही आपला कॅन्सल होईल. तर ऑप्शन क्रमांक तीन मध्ये सर्व संख्या मूळ संख्याच्या स्वरूपात लिहिलेल्या आहेत, नक्कीच आपलं ऑप्शन क्रमांक तीन येणार आहे उत्तर. ऑप्शन क्रमांक चार ही एकदा पाहूया, इथं चार असल्यामुळे हे उत्तर येणार नाही, ऑप्शन क्रमांक तीन आपलं उत्तर करेक्ट या ठिकाणी असणार आहे. आपण हे उत्तर बरोबर आहे का नाही हे चेक करून घेऊया. पाय या ठिकाणी साता पाचा पस्तीस होईल, या ठिकाणी पस्तीस लिहून घेऊया. परत त्याला गुणिले किती आहेत पाच, तर पहा पाचा पाचा पंचवीस होईल, हातचे दोन येतील, पाच त्रिक पंधरा, सोळा आणि सतरा. ठीक आहे, परत आता या ठिकाणी बे दोन्ही चार होईल आणि चार त्रिकोण बारा होईल, म्हणजेच एकशे पंच्याहत्तर गुणिले या ठिकाणी बारा. तर पहा बारा पंचे साठ, हातशे सहा येतील, बारीसाती चौऱ्याऐंशी, पंच्याऐंशी, शहाऐंशी, सत्याऐंशी, अठ्ठ्याऐंशी, एकोणनव्वद, नव्वद, नव्वदला या ठिकाणी शून्य, हातचे येतील नऊ. तर पहा बारा एक बारा आणि हे नऊ म्हणजेच या ठिकाणी एकवीस. पहा या ठिकाणी आपलं अगदी उत्तर बरोबर आलेलं आहे. अशा पद्धतीने आपण जर थोडंसं लक्ष दिलं प्रश्नाकडे तर आपल्याला निरीक्षण करून सुद्धा अशा प्रश्नाचे उत्तरं काढता येतात. तर पहा या ठिकाणी जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, शेअर करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ पोहोचवा, कारण या ठिकाणी आपल्याला दररोज संध्याकाळी आठ वाजता स्वाध्याय एक कुठलाही स्वाध्याय जसं की एन एम एस परीक्षा असेल किंवा मग नवोदय असेल किंवा scolaship असेल, scolaship यामधील कुठल्याही एका परीक्षेचा एक स्वाध्याय दररोज आपण या ठिकाणी सोडून देण्याचा प्रयत्न करत आहोत. जर व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, शेअर करा.